जोक्स विनोद व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मुलगा, माझ्याशी लग्न करशील का? मुलगी, नाही, मी कुणाशीही लग्न करणार नाही. मुलगा, अच्छा, तुझं व- वजन किती आहे ग? मुलगी, लग्नाचा आणि वजनाचा काय संबंध? मुलगा, लग्नाला तयार झाली नाहीस तर उचलून नेईन तुला. एकदा एक माणूस जंगलात जात होता. तेवढ्यात समोर वाघ दिसला. हा चलाकीने जमिनीवर झोपला आणि श्वास रोखून धरला. वाघ येऊन त्याच्या कानात म्हणाला, माझा श्रावण सुरू आहे सोन्या, नाहीतर तुझी सगळी चलाकी बाहेर काढली असती बघ. बबड्या, चलते चलते यूं ही रुक जाता हूँ मैं, बैठे बैठे यूं ही खो जाता हूँ मैं, क्या यही प्यार है? बबडी, बावळट, अशक्तपणा आलाय तुला, दुसरं काही नाही. गुरुजी, दिवाळीला रांगोळीच्या आजूबाजूला पणत्या का लावतात? बंडू, रांगोळीला थंडी वाजू नये म्हणून. गुरुजी, दळणवळण म्हणजे काय? विद्यार्थी, एखादी मुलगी दळण घेऊन जात असताना वळून पाहते, याला दळणवळण असे म्हणतात. मुंबईकर, तुमच्या वडापावमध्ये चटणी का लावत नाहीत? पुणेकर, आमच्या जिभेला जन्मजात लावलेली असते. कार्डिओलॉजिस्ट, तुमचे तीन ब्लॉक आहेत ना? पुणेकर रुग्ण, नाही, चार आहेत हो. कोथरूडला, चिंचवडला, तिसरा तळेगावला, चौथा लोणावळ्याला. कार्डिओलॉजिस्ट, त्यातला एक उद्या विका, परवा तुमची बायपास आहे. रिक्षावाला, साहेब ब्रेक फेल झालेत आणि गाडी थांबत नाही, काय करू? पुणेरी पॅसेंजर, सर्वात आधी तू मीटर बंद कर. जो आनंद आपलेल्या आपल्या धुतलेल्या बाईकडे बघण्यात आहे, तो आनंद अर्धा तास मेकअप करून आलेले आलेल्या मुलीकडे बघण्यात सुद्धा नाही. एक किलो रिनवर दोन साबण फ्री, एक किलो रिनवर दोन साबण फ्री, गोखलेंच्या घरात नाव घेते काही हं स्त्री. पेशंट, डॉक्टर साहेब, माझ्या अंगाला ना खूप खाज सुटते, काहीतरी औषध द्या. डॉक्टर एक चिठ्ठी लिहून देतात. डॉक्टर, हे घ्या, यावरच्या गोळ्या नियमित घ्या. पेशंट, पण यामुळे माझ्या अंगाची खाज नक्की जाईल ना हो? डॉक्टर रागावून, नाही, तुमच्या हाताच्या बोटांची नखं वाढवण्यासाठी दिली आहेत ही औषधं.
एक लड़का एक सुंदर लड़की को बड़ी देर से घूर रहा था. लड़की गुस्से में, क्या देख रहे हो? लड़का हड़बड़ी में, देख रहा हूँ कि अगर तुम मेरी अम्मा होती तो मैं भी सुंदर होता. न्यायाधीश, अपघात झाला तेव्हा तुम्ही कार हळू चालवत होता याचा पुरावा काय? आरोपी, न्यायाधीश साहेब, मी माझ्या बायकोला आणायला सासूरवाडीला जात होतो. न्यायाधीशांचे डोळे भरून आले. त्यांनी क्षणाचाही विचार न करता आरोपीला जामीन दिला. बाई तिसऱ्यांदा ड्रायव्हिंग लायसन्ससाठी मुलाखत द्यायला गेल्या. तिसऱ्या वेळीसुद्धा आर टी ओ अधिकाऱ्यानं तोच प्रश्न विचारला. अधिकारी, मॅडम, एका बाजूला तुमचा नवरा आहे आणि दुसऱ्या बाजूला भाऊ, तर तुम्ही काय माराल? बाई, नवऱ्याला. अधिकारी, मॅडम, तिसऱ्यांदा तुम्हाला सांगतोय की तुम्हाला ब्रेक मारावा लागेल. तीन वेडे एकाच पलंगावर झोपले होते. त्यांना जागा कमी पडत होती. शेवटी वैतागून एक वेडा पलंगावरून उतरून खाली झोपला. तो गेल्यावर दुसरा वेडा लगेच त्याला म्हणाला, भावा चल वर ये, आता जागा झालीये. एक दिवस चुकून नवरा बायकोला म्हणाला, तू माझी चांदणी आहेस. तेव्हापासून बायको जमिनीवर यायला तयारच नाही. नवरा आभाळाकडे बघून रो रोज पश्चाताप करतो. गुरुजी, मुलांनो, दुर्दैव आणि दुर्दशा यात काय फरक आहे? बंड्या, गुरुजी, आपल्या शाळेला मोठी आग लागली आणि त्यात शाळेचं खूप नुकसान झालं, तर याला म्हणतात दुर्दशा. आणि मोठी आग लागूनही तुम्ही यातून वाचलात तर ते आमचं दुर्दैव. गुरुजींनी बंड्याला कुट कुट कुटला बघा. संता, यार माझे केस खूप गळतायत. बंता, कशामुळं? बाई. संता, टेन्शनमुळं, दुसरं काय? बंता, तुला कशाचं टेन्शन आहे? संता, केस गळतात त्याचं. आता बंता टेन्शनमध्ये असतो. नववीच्या वर्गात नागरिकशास्त्राचा तास सुरू असतो. गुरुजी मुलांना प्रश्न विचारतात. गुरुजी, संघटनेत मोठी शक्ती असते, त्याचं एखादं उत्तम उदाहरण द्या. वर्गात शांतता पसरते. कुणी बी कुणीही उभं राहत नाही. शेवटी शिक्षक बंड्याला विचारतात, बंड्या, जर आपल्या खिशात एक विडी असेल तर ती सहज तुटते, पण पूर्ण बंडल असेल तर ती कधीच तुटत नाही. गुरुजींच्या नाकाला कांदा लावून त्यांना शुद्धीवर आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मालक स्वयंपाक करण्याला. मालक, अरे आज तू चपातीला जास्त तूप लावलंय. स्वयंपाकी, माझी चूक झाली हो मालक, बहुतेक मी माझी चपाती तुम्हाला दिली. नवरा जेवताना, तुझं नेट बंद आहे का गं? बायको, आहे की चालू, पण काय झालं? नवरा, मला भाजी वाढ म्हणून मेसेज टाकलाय, तू अजून दिली नाहीस म्हणून विचारलं. चंगू बायकोशी बोलत असतो. चंगू, जर तुमच्याकडे एखादी कला असेल तर त्या कलेला तुमच्या उत्पन्नाचं साधन बनवलं पाहिजे. बायको, म्हणजे आता मी तुमच्याशी भांडणाचे देखील पैसे घेऊ का? चंगू, आज तर ना गैरसमज होण्याची हद्दच झाली राव. मंगू, का रे, काय झालं? चंगू, माझी बायको माझ्यावर रुसली आहे आणि तिनं माझ्याशी अबोला धरला. तिला वाटतंय तिनं मला शिक्षा दिली. गंप्या, काय रे, तू काय काम करतोस? झंप्या, मी ना पायलट आहे. गंप्या, काय म्हणतोयस, कोणत्या एअरलाइन्समध्ये? झंप्या, अरे मी लग्नात ड्रोन उडवतो. मुलीला बघायला आलेले पाहुणे, पुढे काय करायचे ठरवलं आहे? मुलगी, काही नाही, तुम्ही गेलात की मोबाईल घेऊन बसणार. वडील, काय रे, कुठं चाललास? मुलगा, चिमणीला दाणे टाकायला चाललो आहे बाबा. वडील, अरे तुझी चिमणी सात दिवसांसाठी मामांच्या घरी गेली आहे. काळू, काय बाळू, एवढं पत्र पाठवूनही शेवटी माझ्या लग्नाला तू नाही आलीस. बाळू, अरे तुझं पत्र मला मिळालेच नाही ना. काळू, पण मी पत्रात लिहिलं होतं ना की पत्र मिळालं नाही तरी लग्नाला अवश्य यावे. शेजारी, भावा जरी जरा सांग ना, तुझ्या घरातून रोज हसण्याचा आवाज येत असतो, तुझ्या सुखी आणि आनंदी जीवनाचं रहस्य काय आहे? बंडू, माझी बायको हातात जे मिळेल ते फेकून मारते. ते जर लागलं तर ती हसते, नाही लागलं तर मी हसतो. शेजारी घर विकून गेला.